मच्छिंद्रनाथ गडावर चला.
येतो ना.
हे आमसभेवर पुरते देतो. ऐका ना, आमचा ऐका, आज एक घोषणा करायची मच्छिंद्रनाथ गडावर. आम्ही म्हणजे उठणं लावण्याचा आणि समाधी उघडण्याचं टायमिंग बदलतो. आज जर टायमिंग गेलं तर सगळ्या नाथ भक्तापर्यंत जाईल. आज बी करणार आहे आणि 20 तारखेला एक घोषणा करणार आहे बाईट. पण आजचा बाईट फार महत्त्वाचा आहे. हे झालं की गडाकडे चला. मी हेतून डायरेक्ट गड. हां, आमसभा.
अण्णा, अतिशय महत्वाची आणि बरेच वर्षानंतर ही आमसभा तुम्ही घेतलेली आहे.
7 वर्षानंतर.
सविस्तर सांगा, काय काय ह्या सभेमध्ये ठराव घेण्यात आले आणि काय काय
काय अतिशय चांगली सकारात्मक चर्चा आली. तुम्ही बघा, जवळपास 5,000 ते 7,000 लोक या आमसभेला असतील आणि सगळे गावचे प्रमुख मंडळी आहेत. याच्यामध्ये काही नरेगाच्या कामाच्या संदर्भात प्रश्न आले, काही घरकुलाच्या बाबतीत आले. एक म्हणजे स्वर्गीय संतोष, कारण संतोष देशमुख हे सरपंच असल्यामुळं त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावं अशा प्रकारचा सुद्धा ठराव या ठिकाणी आमसभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे भूसंपादनाचे पैसे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी व्हावा अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्या सगळ्या प्रश्नाला मला वाटतं आपण पत्रकार मित्र इथं होता, आपण पाहिले, त्या प्रत्येकाच्या प्रश्नाला सकारात्मक उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला आहे, माझ्या तहसीलदारांनी केला आहे, माझ्या SDMने केला आहे, माझ्या BDOनी सुद्धा या ठिकाणी केला आहे. आणि जे सगळे बघा विभाग प्रमुख आपण इकडे ठेवले होते, हे काय आमसभा हे मोठा आरसा आहे. हा आरसा म्हणजे सर्वसामान्यातला सामान्य माणूस ज्याचं कुठंच गाऱ्हाणं ऐकलं जात नाही ते गाऱ्हाणं आमसभेमध्ये ऐकलं जातं, म्हणून ही आमसभा आहे.
आमसभेमध्ये आपण विहिरीचा देखील मुद्दा मांडला होता. याच्यामध्ये पूर्वी विहिरीकडून लोकांचे पैसे घेण्यात आले होते, तर तुम्ही त्यांच्या
हे मी तेच काय केलं की काही इथले BDO यांनी जाता जाता केला इशारा, म्हणून ते पाथर्डी तालुक्यातलं एक गाव आहे, त्या गावाच्या हॉटेलवर बसून किती विहिरी मंजूर केल्या, त्यांचे कागदपत्र इथं नाही, त्यांचं साधा एक कागद नसताना मग विहीर कशी चालू करताय? तर त्या सगळ्याच्या सगळ्या बाजूला काढून नवीन काही जे आहेत आणि ज्या बाकीच्या गावाच्या अपूर्ण 3295 अपूर्ण आहेत त्या अगोदर पूर्ण करायच्या आणि नंतर आणि जे 20पेक्षा अधिक कामं झाल्याच्या नंतर कमिशनरांकडून परवानगी आणायची, ती परवानगी आणून त्या विहिरी चालू करा.
अण्णा, धाराशिवमध्ये एक आशिष नावाचा जो व्यक्ती आहे ते तुमच्या नावाने त्यांनी पैसे मागले, काय नेमकं खरं सत्य काय?
नाही नाही नाही, ते पाठीमागं त्याच्यावरती ती टीका झालती, तो विषय मागे संपलेला आहे. परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे, त्यांची आणि कोणाची तरी वादावादी झाली, त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी वडलं, माझा काही संबंध नसताना. तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटर पॅडसुद्धा माझं नाही.
अण्णा, सरपंच देशमुख हत्या प्रकरणाला जवळपास 100 दिवस होत आहेत, मात्र कृष्णा आंधळे आजही तपास यंत्रणा मिळत नाही.
अण्णा, आपण जर बघितलं तर
नेमकं काय झालंय कृष्णा आंधळेचं?
दुसरीकडे सतीश भोसलेला मात्र तातडीने अटक केली, त्याला विमानानं इथं आणलं गेलं, परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मात्र
नाही नाही काय नाही, अजूनही मलाही सुद्धा प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कसं काय अटक नाही. कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं.
सतीश भोसलेच्या घरावर अनधिकृत जे होतं ते पाडण्यात आलं,
सतीश भोसले यांचं घर सुद्धा पाडण्यात आलं अण्णा, एवढ्या लवकर.
नाही, त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत.
तातडीने कारवाई करण्यात
आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणताय की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न विचारेल.
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल, नाही शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग.
वन विभाग.